आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
चलो पेठ, चलो पेठ, चलो पेठ. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यानो, चला पेठ नगरीमध्ये आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आगमनाला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचा भव्य अनावरण सोहळा सोहळा सोहळा. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, खासदार, सातारा लोकसभा मतदारसंघ. आदरणीय संभाजी भिडे गुरुजी, संस्थापक शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान. माननीय सम्राट बाबा महाडिक, अध्यक्ष शिवाजी महाराज प्रतिष्ठान यांच्या शुभ हस्ते बुधवार दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी ठीक चार वाजता. स्थळ पेठ ग्राम सचिवालयासमोर, पेठ.
इस्लामपूर येथील ख्रिश्चन बंगला परिसरातील महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या कार्यालयासमोर आज सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी संघटनेतर्फे एक दिवसीय ठिय्या आंदोलन झाले. प्रलंबित असणाऱ्या विविध मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन झाले. सेवानिवृत्त कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष जयवंत आजमाने यांनी उपअभियंता सी एस आंबोळे यांना विविध मागण्यांचे निवेदन दिले. जळगाव येथे दोन ऑक्टोबरपासून बेमुदत साखळी उपोषण सुरू आहे. याला पाठिंबा म्हणून आज इस्लामपूर शहरातील कार्यालयाच्या समोर सर्व कर्मचारी एकत्रित आले होते. राज्य सरकारच्या शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणेच महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करावा. वेतन आयोगाच्या फरकाचे हप्ते तातडीने जमा करावेत. राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणेच एकाच पदावर चोवीस वर्षानंतर कालबद्ध सुधारित प्रगती योजना लागू करावी. सुधारित दराने घरभाडे भत्ता, वाहतूक भत्ता लागू करून फरक अदा करावा. सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगानुसार सर्व सेवा सुविधा मंजूर कराव्यात. सेवानिवृत्तीनंतर वय वर्ष ऐंशी, पंच्याऐंशी व नव्वद या टप्प्यात मूळ वेतनात वाढ करावी. रेखाचित्र व भंडार शाखेतील कर्मचाऱ्यांना दोन हजार सहा ते दोन हजार अकरा या कालावधीतील महागाई भत्त्यातील थकबाकी अदा करावी. यासह विविध मागण्यांसाठी आंदोलन झाले. यावेळी सेवानिवृत्त उपअभियंता Sambhaji Mane Patil, P P Pawar, Panditrao Patil, Suresh Patil, Mohan Patil, R G Patil, Shahaji Patil, J K Patil, Tukaram Kadam, Nazir Shaikh, Ashok Gaikwad, Lala Bagwan, Vilas Shete, Subhash Sambhare, Krishna Tapase, S M Patil, S P Mulik, B B Wadkar, Satish Chivate, Suresh Rangrao Patil.
B P Patil, Mahavir Patil, Shrikant Patil, Suresh Mali, Jaysingh Chase, Jaykar Patil, Hanumant Patil, Madhukar Patil, Bhimrao Yadav, M N Patil आदी सेवानिवृत्त कर्मचारी आंदोलनात सहभागी झाले. गेल्या कित्येक वर्षापासून सेवानिवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांचे प्रश्न प्रलंबित आहेत. शासनाकडून कोणत्याही प्रकारचे सहकार्य नाही. आम्हाला निवृत्तीनंतर जगणे सुसह्य होईल असा निर्णय कोणत्याही सरकारने घेतलेला नाही. आमचे प्रश्न सुटले नाहीत तर आंदोलन तीव्र करू, असा इशारा अध्यक्ष जयवंत आजमाने, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण सेवानिवृत्त कर्मचारी संघटना इस्लामपूर यांनी केले.
महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील कर्मचाऱ्यांना शासनाच्या नियमाप्रमाणे वेतन मिळालेच पाहिजे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा आयोग मिळालाच पाहिजे. मजिप्राच्या लोकांना काल दुसरी कालबद्ध पदोन्नती मिळालीच पाहिजे. ऐंशी वर्षे वय झालेल्यांना ऐंशी वर्षे ऐंशी पंच्याऐंशी व नव्वद वर्षे वय झालेल्यांना वेतनवाढ मिळालीच पाहिजे. रेखाचित्र व भांडार शाखेतील कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू झालाच पाहिजे.
परत द्या.
महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील इस्लामपूर शाखेचा सेवानिवृत्त कर्मचाऱ्याच्या इस्लामपूर संघटनेचा मी अध्यक्ष असून आमच्या प्रलंबित मागण्या मान्य करण्यासाठी आम्ही एक दिवसाचे ठिय्या आंदोलन इथं इस्लामपूर कार्यालयासमोर करीत आहोत. त्याचप्रमाणे आमच्या सातव्या वेत सहाव्या वेतन आयोगातील व सातव्या वेतन आयोगातील सेवानिवृत्त कर्मचाऱ्याच्या प्रलंबित मागण्या अद्यापर्यंत मान्य झालेल्या नाहीत. त्या मान्य करण्यासाठी मी एक दिवसाचं ठिय्या आंदोलन केलेले आहे व जळगावला दोन ऑक्टोबरपासून जे अधिवेशन सुरू आहे त्या आंदोलनाला आम्ही सशर्त पाठिंबा सर्व कर्मचाऱ्यांनी दिलेला आहे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.